मालेगावमध्ये दातारनगर भागात साडेतीन वर्षाच्या निष्पाप बालकाला एका 13 वर्षाच्या विधीसंघर्षित बालकाने साठलेल्या सांडपाण्यात फेकून दिल्याने या बालकाच्या नाकातोंडात पाणी जाऊन त्याचा दुर्दैवी अंत झाल्याची धक्कादायक घटना घडली. मुलाला पाण्यात फेकून दिल्याची धक्कादायक घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. शहरातील दातारनगर भागात राहणारे चार लहान मुले विधीसंघर्षित 13 वर्षीय मुलाबरोबर खेळत होती. खेळत असताना ही मुले सांडपाण्याच्या डबक्याजवळ गेली. काही वेळ येथे ही बालके घुटमळली. यानंतर संशयित 13 वर्षीय टोपी घातलेल्या मुलाने हसन मलिक मुद्दसीर हुसेन, राहणार दातारनगर रमजानपूर, याला उचलून सांडपाण्याच्या डबक्यात फेकून दिले. यानंतर तो मुलगा पळून गेला. दरम्यान एक लहान मुलाने पाण्यात उतरण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा पाय फसल्याने तो पुन्हा काठावर आला. याच कालावधीत सांडपाण्यात बुडून या चिमुकल्याचा मृत्यू झालाय. या घटनेची वाच्यता होताच बालकाच्या कुटुंबियांनी माजी नगरसेवक शेख खालिद हाजी यांच्या सूचनेनुसार सांडपाण्याच्या डबक्याजवळ, कारखान्यात आणि अन्यत्र सीसीटीव्ही आहेत का याची चौकशी करण्यास सांगितले. यावेळी कारखान्याच्या सीसीटीव्ही तपासात असता ही घटना निदर्शनास आली. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत मयत बालकाचा मृतदेह पाण्यातून काढत पंचनामा केलाय. सामान्य रुग्णालयात शवविच्छेदन झाल्यानंतर अत्यंत शोकाकुळ वातावरणात कब्रस्तान येथे दफनविधी करण्यात आली आहे. या घटनेसंदर्भात पवारवाडी पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आणि उर्वरित बालकांकडून माहिती घेऊन तपास करतायत. घटनेचा सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार तपास करतायत. Bureau report, Saprem Marathi.